नमस्कार सर, आजच्या भागात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
vastushastra ह्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत, तर तुम्ही काय सांगाल, vastushastra म्हणजे काय?
मुळात vastushastra म्हणजे सामान्य माणसाची सं संकल्पना अशी असते की वास्तू म्हणजे मी राहतो ते घर. तर तसं नाही आहे. वास्तुशास्त्रामध्ये वास्तूची जी व्याख्या केलेली आहे ती बंदिस्त कुंपण घातलेल्या जमिनीला वास्तू म्हणतात. आणि मग आपण राहतो ते काय, तर आपण राहतो त्याला भुवन असं म्हणतात. त्याच्यामुळे आपण पहिली ही गोष्ट आपल्या मनामध्ये पक्की केली पाहिजे की आपण ज्या ठिकाणी राहतोय त्या जागेला जे कुंपण घातलेलं आहे त्या कुंपणाच्या आतमध्ये ज्या गोष्टी घडणार आहेत त्याचा परिणाम आपल्यावरती होणार आहे. म्हणजे असं होतं की अपार्टमेंटमध्ये तीन चार बिल्डिंग असतात सोसायटीमध्ये आणि मग त्या सगळ्याला कुंपण असतं. आणि मग हा विचार केला पाहिजे की एवढ्या सगळ्या चार बिल्डिंगमध्ये ज्या अनेक ब्लॉक्स आहेत त्याच्यापैकी माझ्या वाट्याला जे घर आलेलं आहे त्याला आपण भुवन म्हणतो. त्याच्यामुळे ही संकल्पना आपण क्लिअर करून घेतली की मग वास्तूचे जे नियम आहेत ते भुवनाला कसे लावता येतील हे आपल्याला लक्षात येईल.
हम्म.
कारण भेद असा होतो बऱ्याचशा वेळेला आपण प्लॅन बघतो तेव्हा प्लॅनमध्ये त्या जमिनीची नॉर्थ दिलेली असते आणि व्हेअर आपण ज्या वेळेला ब्लॉकमध्ये आपल्या वैयक्तिक ब्लॉकमध्ये जातो आणि गेल्यावरती आपल्या लक्षात येतं की ती जी नॉर्थ आहे ती थोडीशी डेव्हिएट झालेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळे उपाय करताना सुद्धा त्याच्यामध्ये बदल होणार आहेत. तर हा भाग लक्षात घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे.
हम्म.
आणि वास्तू म्हटलं हे म्हटलं तर ती ते वस या धातूपासून हे झालेलं आहे. वस म्हणजे निवास किंवा राहणे, जागा करून राहणे, हा त्याच्या ह्याच्यातला भाग आहे. आणि हे शास्त्र जे आहे ते दिशा आणि ऊर्जेचं शास्त्र आहे. तर ज्योतिषशास्त्र जसं दिक्कालाचं शास्त्र आहे, म्हणजे दिशा आणि काळाचं शास्त्र आहे ज्योतिषशास्त्र, त्याच्याऐवजी vastushastra जे आहे ते दिशा आणि ऊर्जेचं शास्त्र आहे.
दिशा आणि ऊर्जा.
मग या दोन्ही दिशांमधला फरक काय आहे?
हम्म.
तर ज्योतिषातली जी दिशा आहे ती चूक का बरोबर या दृष्टीने दिलेली दिशा आहे की हे चुकीच्या दिशेने होत आहे किंवा हे योग्य दिशेने होत आहे किंवा हा काळ या गोष्टीसाठी चुकीचा आहे आणि या गोष्टीसाठी योग्य आहे, हे आपण ज्योतिषात बघतो.
हम्म. हम्म.
वास्तूमध्ये ज्या दिशा आहेत त्या आपल्या ज्या भौगोलिक दिशा आहेत, ज्या आपण शाळेमध्ये शिकलेलो आहेत की चार मुख्य दिशा आणि चार उपदिशा, या आठ दिशा आणि ऊर्जा म्हणजे ए एनर्जी या दोन्हीचं मिळून हे vastushastra तयार झालेलं आहे. आणि मग पुढे प्रश्न असा येतो की मग ऊर्जा ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला कोणत्या दिशेची ऊर्जा चांगली आणि कोणत्या दिशेची ऊर्जा अशुभ, आणि मग आपल्या वास्तूमध्ये किंवा आपल्या भुवनामध्ये याच्यापैकी कोणत्या दिशेच्या ऊर्जेचा आपण कसा उपयोग करून घेऊ शकतो याचा अभ्यास म्हणजे vastushastra असं राहतं.
vastushastra, बरोबर. सो वास्तुशास्त्राची आवश्यकता आहे का? आणि आपला त्याच्यावर विश्वास नसला तरी त्याचा वास्तुशास्त्राचा किंवा आपल्या वास्तूचा आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो का?
अगदीच होत असतो. आपण असं लक्षात घेऊया की दिवसाचे चोवीस तास आहेत आणि नाही म्हटलं तरी चोवीस तासापैकी किमान आठ तास आपण घरामध्ये असतो.
हं.
कोणत्याही जनरेशनमधला माणूस असला तरी किमान आठ तास तो घरामध्ये असतो की नाही? आणि मग त्या आठ तासाच्या वातावरणाचा आपल्यावर परिणाम होईल की नाही? की बऱ्याचशा वेळेला असं होतं की बाहेर आपण उद्विग्न असतो आणि माझ्या घरी आल्यावरती मला खूप बरं वाटलं असं आपण म्हणतो की केव्हा एकदा घरी जातोय असं आपण. त्याच्या उलट काही जणांच्या याच्या बाबतीतलं असतं की त्यांना घरी जावंसं वाटत नाही. म्हणजेच याचाच अर्थ की कोणाला तरी घरी गेल्यावर खूप छान वाटतंय आणि कोणाला तरी घरी जावंसंच वाटत नाही आहे. याचाच अर्थ त्या घराचा म्हणजे वास्तूचा आपल्यावर परिणाम होतो की नाही? म्हणजे कुठेतरी आपल्याला कम्फर्टेबल वाटतं आणि कुठेतरी आपल्याला त्रासदायक होतो. म्हणजे याचा अर्थ शंभर टक्के त्या वास्तूचा आपल्यावर परिणाम होतो, तसाच आपलाही वास्तूवर परिणाम होत असतो, ज्याचा अभ्यास आपण पुढे करू शकतो. आणि मुख्य भाग कसा की कोणतंही शास्त्र हे माणसाच्या प्रगतीसाठी किंवा माणसाच्या सुविधेसाठी आहे. म्हणजे अगदी साधा आहे की आपण असं बघूया की थ्री इडियट्समधलं आहे, त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे की मशीन म्हणजे काय, तर पॅन्टच्या जीपपासून पेनच्या नीपपर्यंत मशीन.
हां.
तर मशीन म्हणजे सुद्धा शेवटी शास्त्रच आहे की नाही?
हं. हं.
आणि त्या शास्त्राचा उपयोग आपण आपलं काम सुलभतेने व्हावं याच्यासाठी करणार आहोत. म्हणजे आपल्या हाताशी असलेलं ते हत्यार आहे. मग ते हत्यार वापरायचं की नाही हे प्रत्येकावरती वैयक्तिक ह्याच्यातलं आहे. पण कोणतंही ह्याचं जर ते आपल्याला मदत होणार असलं तर ते वापरलंच पाहिजे. ते चूक का बरोबर हे आपण वापरल्यानंतर ठरवूया की ह्याचा मला उपयोग झाला किंवा ह्याचा मला उपयोग नाही झाला. पण त्याच्यासाठी ते वापरायला तर लागेल की नाही? किंवा ते आपण वैयक्तिक जरी वापरलं नाही तरी ज्यांनी वापरलंय त्यांचा अनुभव आपल्या कामाला येऊ शकतो की नाही? तर म्हणून ते त्याचा उपयोग केलेला जास्त चांगला. ज्याच्या ठिकाणी आपलं एक तृतीयांश आयुष्य जाणार आहे तर त्यात ते नक्कीच सुविधा देणारं, समाधान देणारं, आनंद देणारं असलं पाहिजे. आणि वास्तुशास्त्राचं एकमी एका शब्दात जर ध्येय काय असं जर आपण विचारलं तर ज्याला आपण म्हणतो कम्फर्ट, की आनंद किंवा सुविधा, हा समाधान, हे जे येतं त्याला आपण एका वाक्यामध्ये म्हणतो कम्फर्ट.
हं.
तर असा कम्फर्ट उपलब्ध करून देणं हे वास्तुशास्त्राचं गोल आहे की मला आनंद वाटला पाहिजे त्याच्यातला असं.
हं, हं. तर आता आपण म्हणतो की अ, vastushastra हे दिशा आणि एनर्जीचं शास्त्र.
बरोबर.
तर आपल्या घरात आपल्याला कसं ओळखायचं की कुठले दिशा, म्हणजे बेसिक आता ज्यांना समजत नाही जास्त डिटेल, तर एक्झॅक्टली दिशा कुठली, कुठल्या बाजूला आपल्या घराची दिशा कशी आयडेंटिफाय करावी, कशी ओळखावी, काय सांगाल?
हो. आता कसं आहे की आपण शाळेत जे शिकलो त्याचाच पुन्हा आपण आधार घेऊया की शाळेत आपण होकायंत्र हातात घेतलेलं होतं आणि होकायंत्र छोट्यापासून मोठ्यापर्यंत उपलब्ध आहेत.
हो.
म्हणजे अगदी तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर वीस हजारापासून तुम्ही स्टॅनले कंपनीचं घ्यायला गेलात तर दोन लाखापर्यंत होकायंत्र तुम तुम्हाला मिळू शकतात.
हो. कंपास.
पण त्या सगळ्यांमध्ये कॉमन काय आहे तर सगळे हे उत्तर दाखवतात. पण मग आता जो तुम्ही प्रश्न विचारलात की दिशा ओळखायच्या कशा, तर बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की घराच्या बाहेरनं घराचं निरीक्षण करतात, ज्या दिशा दिसतात त्या आपण दिशा घेतल्या पाहिजेत.
हं. हो.
पण तसं नाही आहे. वास्तूचं दिशा दिग्दर्शन हे वास्तूच्या मध्ये उभं राहून बघितलं पाहिजे. म्हणजे अगदी छोटासा हे सांगतो तुमच्या म्हणजे लक्षात येईल की फॉर एक्झाम्पल आपलं टू बी एच केचा फ्लॅट आहे आणि आपण असं म्हणतो की माझा दरवाजा हा पूर्वे पूर्वाभिमुख आहे, म्हणजे दरवाजातून बाहेर बघितलं की पूर्व दिसते.
अच्छा. हं.
पण तो दरवाजा एवढीच आपली जागा नाही आहे ना, तर आपला टू बी एच केचा जागा आहे. मग त्या टू बी एच केच्या फ्लॅटमध्ये केंद्रात उभं राहून, मध्ये उभं राहून जर आपण बघितलं तर मग तो दरवाजा जो आपल्याला पूर्वेकडे वाटत होता तर एकतर आपल्या असं लक्षात येईल की तिथे उभं राहिल्यानंतर की एकतर तो पूर्व उत्तरेला आहे किंवा पूर्व दक्षिणेला आहे, पण प्रॉपर पूर्वेला नाही आहे. पण मग दिशा समजायची कशी, तर वास्तूच्या केंद्रात उभं राहून जी दिशा असेल कोणतीही, ही दरवाजाची झाली तशी देवघराची सुद्धा.
हं.
आणि जसं आपण पूर्ण ब्लॉकची दिशा बघतो.